पीक विमा जिल्हा प्रतिनिधी बोलता हो बोलते फ्रायडे हा आम बोलतो आमदार बांगर बोलतो फोन याच्यासाठी लावला आहे की आता हे जे तुम्हाला सांगतो की आ, पीक विम्याचा जो विषय आहे तर आता तुम्ही हे पीक कापणी प्रोग्राम जे आपला तुम्ही जे पंधरा ऑगस्टच्या आधीचे जे तुम्ही गावं दिलीत आता हे गावं जर त्या ठिकाणी डोंगर डोंगर भागावरचे दिले असतील चांगल्या भागाचे आले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर सगळा शेतकऱ्याचा सगळा धिाणाच होऊन जाईल ना नाही आपण काय ते केलं निवडले त्याच्यामध्ये असं आपण काही चांगले बघून नाही निवडले नाही चांगले बघून निवडले नाही पण एवढं तुम्हाला मला सांगायचं आहे की आता शेतकऱ्याची राख रांगोळ झाली काय राहिलं नाही शेतकऱ्यापाशी आता तुमच्या माहितीसाठी पीक विम्याची गोडवा तुमच्याकडे ठेवू नका शेतकऱ्याचे काहीतरी पहा शेतकऱ्याला काय परिस्थिती आहे शेतकरी किती परेशान आहे शेतकऱ्याला कोणत्या संकटात आलाय नदीच्या काठचं तर तुम्हाला सांगतो सरसकटच गेले काहीच राहिलं नाही त्या सोयाबीनवर आणि त्या कापसावर आणि तुरीवर तुम्हाला सांगतो की टोंगळ्या इतकाला गाळ येऊन बसलाय माती सगळी वाहून गेली आणि त्यातल्या त्यात जे चांगल्या शेतातले जे पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो वरच्या शेंड्याच्या दहा पाच शेंगा तुम्हाला वरच्या दिसायला खाली सगळ्या शेंगा सडून गेल्यात आणि कोम फुटलेत तर आपल्याला बापू पीक विम्याची म्हणजे आता शब्द म्हणजे मारून घेऊ नका शेतकऱ्याला पहा शेतकरी संकटात पडलाय आणि जर कमी जास्त जर झालं त्या तुमच्या जर ते, ते सॅटेलाइट न पाहतो आ, कशाच्या त्या हेक्टरी बारा क्विंटल झालं पाहिजेत आता एकरी तुम्हाला सांगतो एखादा दोन क्विंटलही ॲव्हरेज येत नाही आणि सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे की मराठवाड्यामध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे सगळं वाट लागली तुमच्या माहितीसाठी त्याच्यामुळं तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे विनंती आहे की जे वस्तुतिथी आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका शेतकऱ्याचं हित बघा बरोबर दादा दा दा जी वास्तविक परिस्थिती आहे तिथे आणि जर कमी जास्त जर झालं तर तुम्हाला सांगतो संतोष बांगर एवढा वाईट माणूस नाही बरं काय मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही कंपनी ना ना। ते दुख तुमचे तर जिथं ऑफिस आहे तिथं तर चुरा करू पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही हा आता तुम्हाला हातपाय तुम्हाला हातपाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पहा नसतं तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही वस्तुतिथी असली पाहिजेत आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही फलानं करा न करा अमुक करा पण जी वस्तुतिथी आहे त्या वस्तुतिथीप्रमाणे आपण चललो पाहिजेत एवढी दक्षता आपण घ्या बिलकुल बिलकुल त्याच्यानंतर एका तायडे मी याच्यानंतर बोलणार नाही जर तुम्हाला सांगतो आणि दुसरा एक विषय कळंबरी मतदार संघामध्ये पूर्ण नदीच्या काठचा भाग आहे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो कळमदुरी मध्ये ते सगळं म्हणजे नायनाटच झालाय शेतकऱ्याचा बरोबर कारण की परिस्थिती दाखवणार आहे कोथळ पासून तर तिकडं तुम्हाला सांगतो डोंगरकडा त्या भागापर्यंत सगळ्या नदीच्या काठानं तुम्हाला सांगतो सगळा सध्या नाच झालाय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांनी सांगितलंय सगळ्यांनी मदत पाठवली आता आमच्याकडे तुमच्या माहितीसाठी गोर गरीब लोकांना दिवाळीच्या कीट आल्यात वाटायसाठी वास्तविक परिस्थिती आपण तीच घेणार दुर� दादा त्याच्यामध्ये काही शंकाच नाही खराब आहे म्हणजे हो दहा टक्के पण नाही नव्याण्णव नव टक्के चक राख लागली त्याच्यामुळं बापू म्हणजे वस्तुतिथी त्या पद्धतीनं सगळी राहिली पाहिजेत शेतकरी आता हिता शेत कर बापू तू शेत, शेतकरी तु शेती तुझ्या घरी शेती आहे का माय हा मग शेतकरी पुत्र आहे तू एवढं ध्यानात ठेवली परिस्थितीमध्ये घेणार हो ठीक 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 चला ओके